मालक नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव, गाव, पत्ता सांगा की मोबाईल नंबर.
नाव विपुल दिलीप कदम, मुक्काम पोस्ट रहीमतपूर, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. मोबाईल नंबर शहाऐंशी डबल झिरो बत्तीस एक्क्याऐंशी एकवीस.
या वळूबद्दल काहीतरी माहिती द्या की.
हा बैल आत्ता सायदा झाला आहे
बर.
आणि बैल आपण काल जो दुर्दैवानं मृत्यू झाला खजा बैलाची पैदास आहे. बालाजी कांबळे उडगी यांचा खजा बैलाची पैदास.
हां हां.
बैल म्हणजे खजा ज्या वेळेस गिरडीत होता त्यावेळेस आपण वासरू तिथून घेतलं होतं. चंदू वगैरे यांच्या चुलत भावाचा खोंड.
बैलाची वैशिष्ट्य काय सांगू शकाल?
बैल आता तुम्ही समोर बघताय बैलाचं माप. बैलाला पहिल्यापासून माप होतं. बैलाची वंशाळ आता पाच पिढ्या जवळपास बैलाच्या पुढं आहेत. ही म्हणजे पाचव्या पिढीचा बैल आहे. ब्लड लाईन एकदम म्हणजे सिद्धापूरची लाईन जी आहे ती महाराष्ट्र कर्नाटकवर सग सगळीकडे प्रसिद्ध आहे. आणि मोठा जो जुना बैल होऊन गेला सिद्धापूर लाईनचा डपळ्या तो, त्यानंतर बिराजदारांचा बैल, त्यानंतर चनेगावचा बैल त्याचा आजोबा आणि खजा त्याचा वडील आहे
बरं बरं. हां हां. बैल हा सिद्धापूर लाईनचा आहे.
सिद्धापूर लाईनचा.
सध्या तुम्ही काय काम करता?
काय नाही, बैलच फक्त आता शेती आणि एवढंच.
अ, किती गाय रेतन केले ह्या वळूकडून?
ह्या वळकडून नाही तर एक चारशे एक गाय झाली असेल, जास्त काय गाय झालेली नाही.
पैदाशी वगैरे कशा पडलेत काय?
पैदाशी आता सोशल मीडियावर पेडकर खिल्लार यांच्या चॅनलवर तुम्ही आता बघू शकता. पैदाशी व बैलाला गाय कशीही असू दे, एक वैशिष्ट्य की आमच्या भागाला गाय टॉपची गाय नाही, म्हणजे पूर्ण वंशावळीची अशी देखूनपणाची गाय नाही.
बरं बरं.
एक हलक्या गायांना सुद्धा बैलाने पिल्लं एक नंबरची टाकली. म्हणजे हे आम्ही म्हणतोय असं नाही, कुणी पण बैल अशी बैलांची वासरं बघितली तरी तुमच्या लक्षात येईल की साधी गाय असू दे वासरं बैलावर जाते.
हं. आता किती वळ आहेत सध्या आपल्याकडं?
आता दोनच आहेत.
दोनच आहेत काय? हे कोण कोण बघते याचं नियोजन?
न मी आणि आमचा धाकटा बंधू विशाल कदम, विशाल दिलीप कदम.
नाव काय त्यांचं? नियोजनमध्ये खुराक वगैरे कसं काय असतं, वैरण वगैरे बैलासनी?
खुराक वैरण आमची तीन टाईम आहे बैलांना. खुराकामध्ये उडदाची डाळ, शेंगपीठ, मक्याचं पीठ, सातू. आता दूध वगैरे काही नाही, पहिलं होतं पाजत पण आता बंद केले सगळं.
गाई रेतनासाठी रेट वगैरे किती ठेवला
दोन हजार रुपये जर आपण.
आहे? मालक, अ, तुमचं नाव नंबर पुन्हा एकदा सांगा.
विपुल दिलीप कदम, मुक्काम पोस्ट रहीमतपूर, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
सांगलीकडून यायचं झालं तर कसं यायचं इथं?
सांगलीकडून यात झालं तर
विटा.
पलूस, कुंडल, कुंडलवरून कडेगाव, कडेपूर, कडेपूरवरून कुसळे, कुसळेवरून रहीमतपूर.
अं, मग आता इकडं विट्या वगैरे?
मग विट्यावरून पण आहे, तासगाव मार्गे विट्यावरून पण आहे, पण हा सरळ मार्ग पडतो ना.
हां हां.
नाहीतर वि तासगाववरून विटा, सांगलीतून तासगाव विटा, विट्यातनं पन्नास किलोमीटर आहे, बावन्न किलोमीटर.
सरळ सरळ रोड आहे ना?
हा सरळ रोड आहे.
Okay okay.
पुढे पाय पुढे बस.
मालक, या बैलाबद्दल काय माहिती देचाल?
हा बैल आपला निवर्गी वंशावळीचा आहे.
बर.
त्या बैलाचं वडील आप्पासो, अं, आप्पासो नाव बघा का मगाशी नाव सांगितलं मी तुम्हाला बघा,
निवर्गीमध्ये का म्हणला तुम्ही?
निवर्गी वंशावळीचा विंचूरमध्ये याचा बाप आहे. अजून बैल गायला तो चालू आहे, फक्त बैल तेवढ्या प्रसिद्धीत नाही, त्याचा बाप प्रसिद्धीत नाही. तो बैल निवर्गीच्या बैलाचा बैल आहे.
बरं बरं. ह्या बैलाची काय वैशिष्ट्ये सांगाल?
बैल चेहरेपट्टी, शिंग, बैलाचा गळा, शरीर बांधा, बैल जेवढा मापाला आहे तितका लांब आहे. आणि चेहरा तुम्ही बघताय समोर, एखादी गाय लाजेल इतका चेहरा नाजूक आहे.
होय होय.
बैलाचं कपाळ बिपाळ खूप कमी रुंद. माणसांना वाटतोय बैल पूर्ण पांढरा आहे, पण आता तुम्ही समोर आहे बैलाला सगळं चित्र मोरं पान कपाळावर आहे. कान कवाळी बैलाची बारीक, शिंग बैलाला पाहिजे असं निघालंय, डबल शिरी बैलाला वशिंड आहे.
बरं बरं. ह्या बैलाचं नियोजन कसं असते?
ह्या बैलाचं नियोजन काय झालंय आमचं, तो बैल आणि हा बैल ह्या दोन बैलात थोडासा फरक आहे. खाण्यात काय फरक नाही केला तर थोडासा आमच्या त्या बैलाला पचनाचा त्रास होतो, म्हणून त्या ह्या बैलाला त्या गोष्टीचा त्रास नाही, त्यामुळे रत्तीभर थोडा ह्याला बदल असतो.
Okay okay.
हम्म.
घरपोच सेवा वगैरे देता का मालक तुम्ही?
नाही, घरपोच सेवा नाही देता येत आम्हाला. काय झाले, बैल मापाला मोठे, मग गाय उभी राहिली नाही की बैलांना लागालागी होते. मग गाय काय होते, मोकळी गाय बांधली, गायवर बैल सोडला की गाय खालून सटकती, मग बैल पडतायत.
बरं बरं.
दोन तीन वेळा बैलांना लागले, त्यामुळे आम्ही घरपोच सेवा अजिबात नाही.
ह्या बैलाकडून किती गाय रेतन केले तुम्ही आतापर्यंत?
बैलाच्या झाल्या असतील एक सहाशे सातशे गाय झाली असेल.
बरं बरं. पैदाशी वगैरे काय चालू झालेत काय?
आता पैदाशी चालू झाली, सहाशे गाय झाली, पण आता एक पहिलं वासरू तिथं साडेसहा महिन्याचं आहे बघ.
बरं बरं. कसं
पहिला कोण सगळी लहान आहे, त्याच्या मागच सगळी
बैलाची काय गुण त्या वासरामध्ये?
बैला. एक वैशिष्ट्य बैलांचं काय झाले, बैलांना माप आहेत फुल, तुम्ही समोर आहे बघताय बैल. हा अशी वासरं जर वासरू गाईनं बैलावर सोडलं तर वासरू पूर्ण लांब लचक, नाकाडी, या सगळ्या गोष्टी वासरात आम्हाला दिसून आल्या आता.
बरं बरं. आज काय गाय रेतन केल्या बैलाकडून?
आज पंकज शेड पेड शेड शेडगे पेड यांची एक गाय भरवली, जिल्हा सांगली.
बरं बरं.
आणि दुसरी एक गाय आता विट्याच्या वर नागेवाडी तिथली एक गाय भरवली, ती ह्या बैलाकडून भरवली.
बरं बरं. आणि पंकज शेंडगे यांची गाय कोणाकडून? बरं
पंकज शेंडगे यांची गाय ती आमच्या सिद्धापूरला यांच्या कॅप्टन बैलाकडून भरली,
बरं बरं बरं. काय ह्या बैलाचा रेट काय ठेवला आहे?
दोन हजार.
दोन.